कर्जत जामखेड या दुष्काळी तालुक्यात यंदाची विधानसभा गाजण्याची शक्यता आहे. रोहित पवारांविरुद्ध प्राध्यापक राम शिंदे अशीच चर्चा कायम होत असली तरी ही गणिते यंदा बदलतील असे भाकीत आम्ही यापूर्वीच केले होते. आमचे भाकीत खरे ठरण्याची शक्यता आता जास्त वाढली आहे. अजितदादा गटाने या तालुक्यात एंट्री केल्याने रंगत वाढली आहे. अजितदादा गटाने अचानक मारलेली मुसंडी या तालुक्याची गणिते नक्कीच बदलू शकते. अजित पवारांविरुद्ध रोहित पवार हा वाद पाहता यावेळी भाजपाऐवजी नव्या व जुन्या राष्ट्रवादीतच लढत होण्याची चिन्हे आहेत. पाहूयात याबाबतचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. कर्जत व जामखेड हे दोन्ही तालुके दुष्काळी आहेत. राष्ट्रवादी व भाजपमध्ये येथे परंपरागत लढत होते. गेल्या निवडणुकीवेळी राष्ट्रवादी एकसंघ असताना रोहित पवारांनी बारामतीवरून येऊन राम शिंदेंचा धक्कादायक पराभव केला होता. त्याची कारणे वेगळी होती, ती परिस्थितीही वेगळी होती. गेल्या पाच वर्षात या मतदारसंघाची गणिते रोज बदलत आहेत. रोहित पवार विधानसभेवर गेल्यानंतर भाजपने राम शिंदेंना विधान परिषदेवर घेऊन त्यांचे पुनर्वसन केले. विधान परिषदेवर राम शिंदे हे दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आमदार असतील. त्यामुळेच आम्ही मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे यावेळीही रोहित पवार विरुद्ध राम शिंदे अशी फाईट होण्याची शक्यता कमी दिसते. विधान परिषदेवर अजून चार वर्ष आमदार असणाऱ्या राम शिंदेंना भाजप विधानसभेचे तिकीट देईल अशी शक्यता वाटत नाही. त्याऐवजी राम शिंदेंची ताकद वापरून भाजप दुसरा उमेदवार उभा करून भाजपची ताकद आणखी वाढवेल असे आम्ही म्हटले होते. आता जसजसे दिवस जात आहेत तसतशा नव्या शक्यताही वाढल्या आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे आल्यामुळे अजितदादा गटाची ताकद राज्यात वाढली आहे. शिवाय शरद पवार गट व अजितदादा गट या दोन्हींमधला वाद लक्षात घेता अजितदादा हे रोहित पवारांचा पराभव करण्यासाठी ही जागा भाजपकडून मागून घेतील अशा शक्यताही निर्माण झाल्या आहेत. आता या शक्यता वाटण्याची दोन कारणे आहेत. पहिले कारण म्हणजे काल कर्जत जामखेडमध्ये आमदार रोहित पवार व जयंत पाटलांनी मोठा कार्यक्रम घेतला. नवा पक्ष व नव्या चिन्हाबाबत जनतेला मार्गदर्शन केलं. आपल्या कार्यकर्त्यांना लढण्याची प्रेरणा दिली. दोन्ही तालुक्यातील नव्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या. शरद पवार गटाचा एवढा मोठा कार्यक्रम असतानाच या दोन्ही तालुक्यात अजितदादा गटाचे मोठमोठे बॅनर्स पहिल्यांदाच झळकले. प्राध्यापक सचिन घायवळ मित्र मंडळाने अजितदादा गटाचे काम करण्यास सक्रियपणे सुरुवात केली. समाजकार्य व विविध उपक्रमामुळे घायवळ कुटुंब या दोन्ही तालुक्यात दखलपात्र आहे. स्थानिक निवडणुकांमध्ये घायवळ गट प्रत्येक वेळी मोठी भूमिका निभावतो. दोन्ही तालुक्यात घायवळ कुटुंबाकडे हजारो सक्रिय कार्यकर्ते आहेत. त्यामुळेच घायवळ मित्र मंडळाने अजितदादांचे बॅनर झळकवल्याने चर्चा वाढली.
दुसरे कारण म्हणजे रोहित पवारांवर असलेला अजितदादांचा राग. पक्षफुटीनंतर रोहितदादांनी शरद पवारांना दिलेली साथ अजितदादांना आवडलेली नाही. अनेक भाषणातून त्यांनी हे सांगितलेही आहे. रोहित पवारांनी अजितदादांवर थेट टीका केली नसली तरी या काका पुतण्याचे हे शीतयुद्ध महाराष्ट्राला परिचित आहे. त्यामुळेच रोहित पवारांचा पराभव आपल्याच हाताने करण्याचे डावही अजितदादा टाकू शकतात. बारामतीच्या जवळचा मतदारसंघ असल्याने ते भाजपकडे आग्रह करून अजितदादा हा मतदारसंघ घेऊ शकतात. असे झाल्यास सचिन घायवळांसारख्या मोठ्या चेहऱ्याला उमेदवारी मिळण्याची शक्यता वाढते. अजितदादांच्या पहिल्यांदाच झळकलेल्या बॅनरबाबत आपल्याला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत जय श्रीराम.